साहेबांना सोडून गेले तेव्हा लाज वाटली नाही का? आव्हाडांचा झिरवळांना टोला. झिरवळ यांच्यावर आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार डॉ. जितेंद्र आव्हाड यांनी जोरदार प्रहार केलाय. ते म्हणाले, मला दैवताच्या बाबतीत काही बोलायचे नाही. साहेब देखील माणूस होते. त्यांना हृदय आहे. त्यांनी साहेबांची क्षमा मागावी. झिरवळ यांना जे काही दिले ते साहेबांनी दिले. त्यांना सोडून जाताना लाज वाटली नाही का? आम्हाला या गोष्टीचा खूप राग येतो. मात्र आम्ही कधी बोलत नाही. ते घरात साहेबांचा फोटो लावायला घाबरतात, असा टोला देखील यावेळी आव्हाडांनी झिरवळांना लगावला आहे.
या विषयावर मला माझं दैवत बिवत ह्याच्यावर मला काय बोलायचं नाही. साहेबसुद्धा माणूस आहे, त्यालासुद्धा हृदय होतं, त्यालासुद्धा भावना होत्या. हे समजणाऱ्या माणसांनी आधी साहेबांची क्षमा मागावी. साहेब आम्हाला माफ केला, माफ केल्यानंतर काय बोलायचं ते बोला. हे बस झालं आता. दैवत आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत, दिलंय साहेबांनी. झिरवळ साहेब विसरू नका, ते दिलं गेलं ते सगळं साहेबांनी दिलं तुम्हाला. उगाच आता हे नौटंकी सुरू करू नका, बस झालं, बस. उगाच इमोशनल खेळायला जाऊ नका शरद पवारांशी. दैवत आहेत, दैवत आहेत, दैवत आहे. दैवताला सोडून जाताना लाज नाही वाटली काय? कशाला उगाच त्यांच्या कार्यकर्त्यांना चिडवता, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनात राग येईल असं. म्हणजे आम्हाला राग येतो ना, कशाला तुम्ही फसवलात ना पवार साहेबांना. नाही फसवलं तर सांगा आम्ही नाही फसवलं. तुम्हाला उपसभापती कोणाला कोणी बनवलं? कशाला उगाच निष्कारण वाद निर्माण करतात? तुमचं तुमचं चालू आहे, बरं चालू आहे, साहेब बघतील ना, साहेब भूमिका घेतील ना, तुम्ही कशाला त्याच्यामध्ये? आपलं काम नाही ना, आम्ही बोलतो का कधी? निष्कारण पब्लिसिटीसाठी काहीतरी आमचे दैवत आहेत, आमचे देव आहेत, घरात फोटो लावायला घाबरता तुम्ही.
मात्र आईंनी जेव्हा बोलायला सुरुवात केली तर आता प्रत्येक नेता बोलायला चालू केलं आहे दादांच्या गटातला.
आईबद्दल मला काही बोलायचं नाही, त्यांच्या घरातल्याबद्दल मला कुठेही एक शब्दही बोललेलो नाही, बोलणार नाही. पण हे नरहरी झिरवळ आणि हे अशी जी प्यादी आहेत, त्यांनी कधी साहेबाच्या मनाचा विचार केला का? साहेबांना काय दुःख झालं असेल, आजही काय दुःख असेल याचा कधी विचार केला आहे का? कशाला नौटंकी करतात तुम्ही? आज त्या घरी सुखी राहा ना, आम्ही आहोत आमच्या घरात सुखी. आणि प्रत्येकाला सत्ता चाटायला जायची असं काही गरज नाही वाटत आहे आम्हाला, नाही वाटत सत्ता यावी हाताशी. पण म्हणून तुम्ही दैवत म्हणून उगाच ब्लॅक इमोशनल कशाला खेळताय?